स्टेनलेस स्टील वापरलं असतं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला नसता, नितीन गडकरी. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तयार करताना त्यामध्ये स्टेनलेस स्टीलचा वापर झाला असता तर तो पुतळा पडला नसता, असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं. समुद्रकिनाऱ्याच्या परिसरात कोणतंही बांधकाम करताना त्यामध्ये स्टेनलेस स्टीलचा वापर होणं गरजेचं आहे, कारण स्टेनलेस स्टीलला गंज लागत नाही, असं नितीन गडकरी यांनी सांगितलं. ते मंगळवारी दिल्लीत एका कार्यक्रमात बोलत होते. समुद्रकिनाऱ्याच्या परिसरात बांधण्यात येणाऱ्या उड्डाणपुलांसाठी स्टेनलेस स्टीलचा वापर करण्यात यावा, यासाठी मी गेल्या 3 वर्षांपासून सातत्यानं प्रयत्न करत आहे. मी मुंबईत जेव्हा 55 उड्डाणपूल बांधले तेव्हा मी एका माणसासोबत फेरफटका करत होतो, तेव्हा त्याने मला उड्डाणपुलासाठी वापरल्या जाणाऱ्या लोखंडावर पावडर कोटिंग वापरण्यात आल्याचं दाखवलं होतं. या पावडर कोटिंगमुळे लोखंड गंजणार नाही असा त्याचा दावा होता. मात्र नंतरच्या काळात मुंबईतील उड्डाणपुलांसाठी वापरण्यात आलेल्या लोखंडाला गंज लागला. त्यामुळे आता मला असं वाटतंय की समुद्रकिनाऱ्यापासून 30 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या भागात रस्त्यांचं बांधकाम करताना स्टेनलेस स्टीलचाच वापर करण्यात यावा. राजकोट किल्ल्यावरील शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उभारणी करताना स्टेनलेस स्टील वापरले असते तर हा पुतळा पडला नसता, असं नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे.
है उसमें स्टेनलेस स्टील का ही उपयोग करना चाहिए, क्योंकि मुझे मालूम है, मैं जब मुंबई में 55 फ्लाईओवर बना रहा था तो एक व्यक्ति ने मुझे मूर्ख बनाया था। उसने एक पाउडर कोटिंग करके हरे रंग का लोहा दे के बोला ये रस्ट नहीं लगेगा, और मैं विश्वास रखा, लगा, रस्टिंग हुआ। तो अभी ऐसा है कि जहां 30 किलोमीटर समुद्र के बाजू में है वहां स्टेनलेस स्टील यूज किए बिना पर्याय नहीं है। अगर वो शिवाजी का पुतला अगर स्टेनलेस स्टील यूज होता तो 100% वो नहीं गिरता। आप मुंबई में देखो, कितना भी अच्छा काम करो, समुद्र के बाजू में जो बिल्डिंग है वो जल्दी उसमें रस्टिंग लग जाता है। तो इसलिए कहीं ना कहीं कौन से मटेरियल को यूज करना, कॉस्ट इफेक्टिव कौन सा है, और इसमें प्रीकास्ट का उपयोग और ज़्यादा प्रमाण पर करना। और मुझे लगता है कि जहाँ हार्ड रॉक है वहाँ नेचुरली आपकी जो ड्रिलिंग बोरिंग मशीन्स होगी वो पावरफुल लगेगी, पर जहाँ मिट्टी है या कोई ज़्यादा हार्डनेस नहीं है वहाँ हेवी मशीन की ज़रूरत नहीं है। तो क्या मशीन भी ऐसे दो प्रकार की हो सकती है क्या, जो रॉक के लिए अलग हो और हिमालयन टेरिन के लिए जिसके लिए अलग हो? अगर रॉक लगता है तो वो मशीन यूज़ करेंगे, नहीं तो ये करेंगे।
Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.